नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, गेले 5 दिवस आपण ही जी भीमथडी जत्रा आहे पुण्यातली, ही भीमथडी जत्रा आपण कव्हर करत आहोत. तुम्हाला या भीमथडी जत्रेतले सर्व स्टॉल म्हणजे फूड सेक्शन असेल, खरेदी सेक्शन असेल, हे सर्व तुम्हाला दाखवलेले आहेत आणि नागरिकांचा प्रतिसाद भरपूर आहे. जे 4 एपिसोड आपण जे टाकले ते चारही एपिसोड मिळून जवळजवळ 50 ते 60 हजार प्रेक्षकांनी आपल्या चॅनलला भेट दिलेली आहे आणि ह्या जत्रेमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. असाच प्रतिसाद तुमच्या सगळ्यांचा असावा. आज या जत्रेचा शेवट आहे, शेवटचा दिवस आहे, मात्र खरोखर या जत्रेचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. आज क्रिसमसमुळे लोकांना सुट्टी आहे आणि सकाळपासून या जत्रेला खूप गर्दी आहे. आपण बघूयात, आता तुम्हाला दाखवतो गर्दी किती आहे आणि आतमध्ये सुद्धा काय परिस्थिती आहे. चला तर जाऊयात आजच्या ह्या शेवटच्या दिवशी भीमथडी जत्रेमध्ये. प्रवेशद्वारापाशी आतमध्ये जाण्यासाठी जी गर्दी आहे बाहेर आपण बघतोय, ही गर्दी या ठिकाणी ऑनलाईन तिकीटसाठी भली मोठी अशी रांग आहे आणि हे जे 3 डोम दिसतात या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण तिकीट खरेदी करू शकता. आणि हे आहे भीमथडी जत्रेचं प्रवेशद्वार. मित्रांनो, या ठिकाणी आपण पेरूची जो स्टॉल आहे, स्टॉल नंबर 2 त्या ठिकाणी आलोय. खूप असे चांगले पेरू आपण तुम्हाला पहिल्या एपिसोडमध्येच दाखवले होते, मात्र यांच्या स्टॉलला जो प्रतिसाद आहे ह्या ज्या पेरू खरेदीसाठीचा हा आपण बघतोय. उत्कृष्ट असे पेरू आणि पेरूची रोपं खरेदी करण्यासाठी या ठिकाणी नागरिकांची गर्दी आहे.
खूप चांगला सर, खूप छान.
तुमचे पेरू कुठले?
इंदापूर VNR. हा, इंदापूरचे.
आणि कसा नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप छान.
जेवायला वेळ मिळतोय का?
सर, एक टाइमच जेवतोय संध्याकाळी फक्त. धरा मॅडम. हा.
ज्वारी, बाजरी, नाचणी आणि भरड धान्य यांच्यापासून तयार केलेला हा जो आईस्क्रीम आहे, जे आपण 2 एपिसोडमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं, त्या आईस्क्रीम स्टॉलवर सुद्धा गर्दी बघा किती आहे, भरभरून गर्दी वाहतीये. नंबर यायला किमान अर्धा ते पाऊण तास लागणार आहे.
नमस्कार, मी राहुल, सातारा महिला ॲग्रो फूडजून. आमचा स्टॉल नंबर 20 आहे. आमच्याकडे देशी गाईचं गावरान पद्धतीने केलेलं तूप आणि गीर गाईचा A2 Bilona पद्धतीने केलेलं तूप आहे.
सेल आमचा फार चांगलं होतं. सगळ्यात मेन तर भीमथडी जत्रामध्ये इतका सुंदर व्यवस्था, इतकं सुंदर मॅनेजमेंट होतं. आणखीन आमचा सेल पण खूप चांगलं होतं. आणखीन आमचं जे हे तूप आहे, गिर गाईनी, गिर गाईच्या दुधानी बिलोना पद्धतीने, वैदिक पद्धतीने बनवलेलं आहे. एकदा आपण अवश्य ट्राय करा. आमचा मोबाईल नंबर आहे 9340645117. आपण आम्हाला ऑर्डर केलं तर आपल्याला फ्री होम डिलिव्हरी आहे.
पुण्यात कुठे मिळेल?
पुण्यात ऑर्डर केलं तर होम डिलिव्हरी ऑनलाईन आहे आमचं. पुण्यात या या स्टोअरवरती आहे, दोराबजीच्या सगळ्या स्टोअरवरती, फूड जंक्शनच्या सगळ्या स्टोअरवरती, वा मराठीमध्ये सीझन्स मॉल, विष्णूजी की रसोई, मानस बनाना लीफ, साताराचे पाची रेस्टॉरंट आणि मॉलमध्ये आहे. Amazon India, Flipkart India, Swiggy Instamart, Bombay Gourmet आणि रिलायन्स रिटेल या सगळ्या याच्यावरती उपलब्ध आहे. Thank you.
नमस्कार, मी Nitin Divate, APL cheese and creams managing director. तुम्ही बघू शकतात इथे धान्यापासून बनवलेल्या आईस्क्रीमच्या स्टॉलवरती भयानक गर्दी आहे, खूप मोठा प्रतिसाद आहे. हा आईस्क्रीम सगळ्यांच्या गळी उतरत असताना खरोखर एवढा आनंद देऊन जातोय, काय बोलायचं काय नाही, काय सांगता येत नाही. जगातलं पहिलं धान्यापासून बनवलेलं आईस्क्रीम, ते पण मिलेट्सपासून बनवलेलं आईस्क्रीम हे आपण बाजारात आणले. हे एक्सक्लुझिव्हली 16 फ्लेवर्समध्ये आहे आणि जबरदस्त क्वांटिटीमध्ये याची विक्री चालू आहे. लोकांचा उदंड प्रतिसाद आहे. धान्यापासून आईस्क्रीम हे जगात पहिलं असल्यामुळे प्रत्येकाच्या तोंडात कसं काय आणि हे कुठून आलंय, कसं बनवलं, यात नेमकं काय आहे, पारंपरिक आईस्क्रीममध्ये जे काय असतं आणि या आईस्क्रीममध्ये जे तुम्ही बघताय हे एकदम अफलातून टेस्ट, फळं, मूळ फळांचा गाभा आणि धान्य याचं मिश्रण, तेही आईस्क्रीम स्वरूपात सगळ्यांच्या गळी उतरत असताना एक विलोभनीय चव सगळ्याला मिळते. आणि नंतर पुण्यामध्ये आपले 5 आउटलेट्स आपण इथे सुरू केलेत.
नंतर आम्हाला कुठे मिळेल?
या 5ही आउटलेट्सच्या माध्यमातून एक कसबा सायकल लाईन जिथून सुरू होते तिथे प्रज्ञा आईस्क्रीम, वाकडला न्यू पुणा बेकरी, पुन्हा फूड जंक्शन कल्याणीनगर आणि औंधमध्ये आणि पिंपरीमध्ये मिलेट शेफ या नावाने आपण या सर्व ठिकाणी हे वितरित करतोय. पुणेकरांचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या गळी हे आम्हाला उतरवायचं आहे. आणि या उदंड प्रतिसादाने मी खरोखर या भीमथडी नियोजकांचे खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. खरोखर हे अप्रतिम आहे. Thank you.
आतमध्ये जे सेक्शन आहे, ज्या खरेदी सेक्शन, त्यामध्ये गर्दी आपण बघा. आज शेवटचा दिवस आहे, शेवटची रात्र, त्यामुळं खरेदी करण्यासाठी जी गर्दी आहे प्रत्येक स्टॉलवर आपल्याला गर्दी बघायला मिळते. प्रचंड प्रतिसाद जो आहे या भीमथडी जत्रेला मिळालेला आहे.
भीमथडी फाउंडेशन, भीमथडी जत्रेमध्ये भीमथडी फाउंडेशनला भन्नाट असा रिस्पॉन्स मिळाला. सर्व आलेल्या ग्राहकांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
मित्रांनो, हा भीमथडी फाउंडेशनचा जो स्टॉल होता, आता जवळजवळ 99% माल यांचा सेल झालेला आहे. जे थोडेफार राहिला आहे आता शेवटच्या दिवशी. पहिल्या दिवशी उभा राहायला जागा नव्हती, आज ऑल सेल झालेला आहे. आलेकर इन्स्टंट आमटी हा सुद्धा व्हिडिओ आपण केला होता. त्या स्टॉलवरची गर्दी आणि तिथला प्रतिसाद कसा आहे नागरिकांचा हे आपण बघू शकतोय. आजचा शेवटचा दिवस आहे.
छान सेल झाला आमचा. पब्लिकांनी खूप छान रिस्पॉन्स दिला. आमच्या मसाले आवडले सगळ्यांना. सारखे फोन येत आहेत की मसाले छान आहेत म्हणून.
नंतर वारजेला कुठं?
वारज्याला, हा, वारज्यामध्ये आंबेडकर चौक आहे, तिथनंच आपला मसाल्याचा फॅक्टरी आहे. तिथं आपला फोन नंबर आहे, फोन नंबरवर मिळतील. आपला फोन नंबर आहे 8999592871 0.
हा आहे जयशंकर सोलापूरचा कुंदा लांबोटी स्पेशल शेंगदाणा चटणी आणि मका चिवडा. हा सर्व स्टॉल सोलापूरचा आहे. भाकरी, सोलापूरची कडक भाकरी आणि लसूण शेंगदाणा चटणी.
काही जास्त गोड आहे का?
आणि हा आहे पनीरवाला स्टॉल, ज्या ठिकाणी अनेक पनीर, खवे आणि बासुंदी आपल्याला मिळणार आहे. आणि ती गर्दी आपण दाखवलेली होती.
भीमथडीला रिस्पॉन्स अतिशय छान होता. गेले 2-3 दिवस उत्तम गेलेले आहेत. यापुढे जर तुम्हाला आमच्याकडनं काही प्रोडक्ट्स हवे असेल तर तुम्ही paneerwala.inला जाऊ शकता आणि ऑर्डर करू शकता, किंवा आमचं महर्षीनगर आणि वाकडला दुकान आहे, तिथं डायरेक्ट फिजिकल शॉपिंग करू शकता. आमचा फोन नंबर आहे 9028005944. Thank you.
मित्रांनो, भीमथडी जत्रेतला आजचा शेवटचा दिवस. आज या शेवटच्या दिवशी सुद्धा आपण फूड मॉलमध्ये आलेलो आहे. फूड मॉलमध्ये ज्या ठिकाणी सर्व फूड्स आपण घेऊ शकतो, व्हेज नॉनव्हेज. याचे व्हिडिओ आपण ऑलरेडी 3 ते 4 वेळा दाखवलेले आहेत आणि त्या व्हिडिओला इतका प्रतिसाद मिळालेला आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये कमीत कमी 15 ते 20 हजार व्ह्यूज त्याच्यावर होते. पण मात्र मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा. त्यानंतर तुम्हाला असेच चांगले चांगले व्हिडिओ जे आहेत ते बघायला मिळणार आहेत. आणि पुढच्या महिन्यामध्ये बारामतीला सुद्धा एक कृषी प्रदर्शन आहे. त्या कृषी प्रदर्शनाचे सुद्धा आपण व्ह्यूज आणि सर्व माहिती आपण देणार आहोत. रोज त्या ठिकाणी सुद्धा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे आपले जे अनेकांनी आम्हाला कमेंट्स केलेले होते अनेक समस्यांबद्दल, त्या सर्व समस्यांबद्दल आपण आयोजकांशी बोलणार आहोत, त्यांची माहिती करून घेणार आहोत. मात्र आजचा हा शेवटचा दिवस, शेवटचा शॉट आहे, हे तुम्हाला दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी आलोत. आपण जो प्रतिसाद दिलात याबद्दल आमच्या सर्व प्रेक्षकांचे धन्यवाद. Thank you. असंच आमचं चॅनल khadad bandya channel आणि बातमी.in हे न्यूज चॅनल बघत राहा. धन्यवाद.